नमस्कार महाराष्ट्र केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचे पुणे विमानतळावर जंगी स्वागत स्वागता दरम्यान त्यांनी साधला मीडियाशी संवाद जाणून घेऊयात सविस्तर मला माझ्या पक्षाचा माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा मनापासून सर्वांना धन्यवाद देतो या सगळ्यांचा मला एक अभिमान आहे वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असताना कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे आम्ही एकत्र म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकत आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने माझ्या नेतृत्वानी मोदी मोदीजी असतील मान्य अमित भाई आहेत मान्य नड्डाजी आहेत मान्य देवेंद्रजी आहेत आमचे दादा आहेत या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे मला असं वाटतं की काम काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे प्रत्येक पुणेकरांचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली आणि त्यामुळे पुण्यात येताना पुन्हा घरी येताना आमच्या सर्व सहकारी आमचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत मनापासून आनंद वाटतो आणि एक नवीन जबाबदारी त्याचं भान निश्चितपणे या सगळ्यातनं माझ्या सोबत मला एव्हिएशन की तीन वर्षापूर्वी माझ्या विमानतळाचं काम घेऊन आलं होतं आज त्याच मंत्री त्याच सगळे दादांच्या सगळे गेलो होतो तेव्हा विमानतळाचाच विषय होता या विमानतळाच्या अनेक समस्या होत्या काही संदर्भ होत्या त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि काल तिथल्या पत्रकारांनी एकाने विचारला की आपलेच मराठी पत्रकार मध्ये त्यांनी विचारलं की तुम्ही दोन तीन वर्षापूर्वी साधारणतः सूत्र आली निश्चितपणे <कल्णलस> एक आनंद आहे समाधान आहे की देशाची सेवा करण्याची आता संधी मला मान्य मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी मिळणार महाराष्ट्र महाराष्ट्र खर तर आपण म्हणतो सहकाराकडून समृद्धीकडे महाराष्ट्र राज्य असं आहे की ती एक सहकाराचं मोठं जाळ या राज्यामध्ये आहे समाजातल्या शेवटच्या माणसाला सहकाराने आधार दिलाय आणि पुढच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर देशामध्ये जवळपास आठ लाख सहकारी संस्था एकट्या महाराष्ट्रात अडीच लाख आहेत म्हणजे किती मोठं महत्व मो सहकाराचं आपल्या राज्यामध्ये आहे आणि म्हणून या निमित्तानं या खात्याचा एक राज्यमंत्री म्हणून निश्चित मला जबाबदारी माझी वाटते माझ्या पक्षानं माझ्या नेत्यांनी दिलेलं काम जे आहे प्रामाणिकपणे करणं दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने निभावणं सरकारमध्ये असेल किंवा एव्हिएशन मध्ये याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत एक तर आता शहर आहे राज्य आहे याच्याबरोबर देशाची सेवा करण्याची संधी आहे पण निश्चितपणे प्राधान्य हे शहराला राज्याला राहणार आपल्या पुण्याचे काही विषय आहेत राज्यातले काही विषय आहेत त्याच्यावर खूप काही गोष्टी आहेत सुरुवात आहे हळूहळू बोलूया कामासाठी गेलो त्यांच्या सोबत हा एका चांगला मला असं वाटत की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खरंतर त्यांच्याकडे बघून आम्ही काही शिकतो त्यांचा आदर्श घेऊन आम्ही कार्यकर्ते काम करतो त्यांना बघण्यासाठी असं वाटत आम्ही त्यांना बघायचं आम्ही त्यांना भेटायचं आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या सोबत